तर या निवडणूक आल्या की थोडेफार या पक्षाचे कार्यकर्ते त्या पक्षात, त्या पक्षाचे, असं हे सगळं होतं. त्याच पद्धतीने जे दीपक कापसे जे शहर प्रमुख होते, हे मूळ आपले शिवसेनेचे मूळ नव्हतेच. ते ॲक्च्युली काँग्रेसमधून आपल्याकडे आलेले होते आणि ते परत आपल्या काँग्रेसमध्ये गेले. याच्यासारखे आम्ही आज गेल्या तीस वर्षापासनं या शिवसेनेमध्ये आम्ही जे बघतो, ते महाराष्ट्रात असो की आपल्या विदर्भात असो की नागपूरमध्ये, जे येतात त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून येतात किंवा सत्ता असते तेव्हा येतात आणि हे आपले आपले फायदा घेऊन नंतर हे कधी ना कधी काही वर्षांनी, कोणी पाच वर्षांनी, दहा वर्षांनी असे हे बाहेरून आलेले ते जात असतात. हा आमचा अनुभव आहे. त्याच्यामुळे शिवसैनिक जो वर्षानुवर्ष शिवसेनेमध्ये काम करतो, प्रामाणिकपणे लोकांना मदत करून लोकांमध्ये राहतो, तेव्हा असे लोक जेव्हा आपल्या पक्षामधून शिवसैनिक जातात, निष्ठावान कार्यकर्ते, तेव्हा मात्र दुःख होते. परंतु जे असे आलेले आहेत, दुसऱ्याच पक्षातून आलेले आहेत ना, ते गेले तर तेवढा काही दुःखाचाही प्रश्न नाही आणि त्याच्यानंतर या पक्षाला काही फरक पडेल असाही प्रश्न नाही.